सॉफ्ट सिल्क मध्ये येणार. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल आणि त्याच्यामध्ये वर्कचा ब्लाऊज येईल आणि पदर वगैरे बघा, रिच पदर येईल. हे बघा पूर्ण
वेलींची डिझाईन आहे, पूर्ण वेली दिलेली आहे
हा वेलिंगची डिझाईन आहे, लेटेस्ट मध्ये आता आलेले. ऑल ओव्हर बुट्टा वगैरे पण भेटते त्याच्यामध्ये, भरपूर डिझाईन वगैरे पण भेटतील तुम्हाला त्याच्यामध्ये कलर.
डिझाईन. ओके,
एक मिनिट, हे बघा
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आजचा आपला सेकंड पार्ट असणार आहे. पहिला पार्ट मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो बघण्यासाठी वरील आय बटनवरती क्लिक करा. आज आपण आलेलो आहोत चिखलीमध्ये साने चौकामधील जयहिंद टेक्सटाईल या मार्केटमध्ये. या शॉपमध्ये आपल्याला बऱ्याच प्रकारच्या साड्या बघायला मिळणार आहेत.
ऍडव्हर्टायझिंग करते.
हां,
नमस्कार, जय हिंद होलसेल टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी लेटेस्ट मध्ये आता कांजीपुरम मध्ये सॉफ्ट सिल्क मध्ये बघा, पैठणीमध्ये वर्क ब्लाऊज मध्ये आलेले पॅटर्न बघा मॅडम, लेटेस्ट मध्ये पूर्ण
हम्म एम्ब्रॉयडरी ब्लाऊज piece.
Embroidery blouse येणार त्याला आणि पूर्ण सॉफ्ट सिल्क मध्ये येणार. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल आणि त्याच्यामध्ये वर्कचा ब्लाऊज येईल आणि पदर वगैरे बघा, रिच पदर येईल, रिच पदर आहे, पूर्ण सिरोस्की पॅटर्न आहे.
ओके,
हो, आणि होलसेल रेट मध्ये बघा, तुम्हाला मार्केट रेट सत्तावीसशे पन्नास आहे, तर तुम्हाला होलसेल रेट मध्ये सोळाशे पन्नास ला मिळेल.
हम्म ओके,
आणि खूप कलर वगैरे शेड भेटतील तुम्हाला, कॉन्ट्रास्ट वगैरे छान छान भेटेल. प्लस बारा कलर आहेत, जरी सेम कलर जरी आले तर त्याचं कॉन्ट्रास्ट वेगळा आहे.
बर, वेगळा. ह्याच्यामध्ये मोराची त्यांना बुट्टी दिली आहे छोटी, ऑल ओव्हर बुट्टी आहे ना साडीला.
मोराची डिझाईन आहे. हो, आणि मोराची पण आहे आणि रुद्राक्षी बुट्टी आहे, म्हणजे डबल बुट्टी दिलेली आहे.
ओके, डबल बुट्टी,
हा, न्यू आता ट्रेंड मध्ये आलेले सॉफ्ट सिल्क मध्ये पूर्ण कांजीवरम मध्ये पॅटर्न आहे. कलर शेड भरपूर मिळतील तुम्हाला.
सगळ्या कलर मध्ये कॉन्ट्रास्ट कलर मिळणार आहे.
हो हो, ब्लाऊज पीस आहे त्याला ऑलरेडी वर्क केलेलं ब्लाऊज भेटते तुम्हाला पुन्हा.
ब्लाऊज पीस आहे त्याला. ओके, चटई बॉर्डर सर्वांमध्ये
आणि सॉफ्ट कपडा आहे. हा, चटई बॉर्डर मध्ये
वेगळा पॅटर्न आहे हा. खास रक्षाबंधन आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर चालू आहे.
स्पेशल ऑफर चालू आहे आता.
हे कुठलं स्टोन स्टोन वर्क आहे ना हे?
हा, स्वारोवस्की वर्क म्हणायचं.
स्टार्ट.
स्वारोवस्की वर्क मध्ये कांजीवरम पॅटर्न मध्ये गोंडा पदर वगैरे येईल त्याला. हे बघा, पूर्ण स्वारोवस्की वर्क मध्ये येईल. हे पूर्ण स्वारोवस्की वर्क आहे, नाजूक डिझाईन मध्ये बघा, पूर्ण कांजीवरम प्युअर सिल्क मध्ये मॅडम.
Pure silk.
हो, त्याच्यामध्ये तसंच बघा मोराचे काठ वगैरे येतील.
Okay,
हा पण कांजीवरम मधला एक दुसरा पार्ट आहे. म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर अवेलेबल आहे आपल्याकडे.
कलर पण मिळतील ना याच्यामध्ये?
हा, कलर वगैरे मिळतील तुम्हाला. हे बघा, हा एक कांजीवरम मध्ये पॅटर्न खूप आता ट्रेंडिंग मध्ये चालू आहे जास्त.
हा, ऑल ओव्हर भरलेली साडी ही ना पूर्ण.
ऑल ओव्हर भरलेली आहे. हा, परत पदर पण बघा त्याचा रिच पदर आहे पूर्ण.
आणि पदराला इथे गोंडे पण दिलेले आहेत, त्यामुळे असं वेगळे तुम्हाला लावायला नाही लागणार आहेत.
हा,
पदराला गोंडे सुद्धा दिलेले आहेत आणि पदरावरती मोराची डिझाईन दिलेली आहे. तुम्हाला कोणती साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती पाठवा. ऑनलाईन पण हे साड्या तुम्हाला मिळून जातील. हे बघा,
हे बघा, हा एक पॅटर्न आहे त्याच्यामध्येच तसंच. हा पण स्वारोवस्की पॅटर्न मध्येच आहे.
सेम
ह्याच्यात पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा आहे. हे बघा, पूर्ण म्हणजे असं मुनियारची पण डिझाईन दिलेली आहे त्याच्यामध्ये, मोराची पण डिझाईन दिली आहे, फ्लावर्स पण दिलेले आहेत.
डिझाईन. ओके,
म्हणजे असे डिझाईन मध्ये पूर्ण रिच पदर आहे, पिकॉक डिझाईन आहे त्याच्यामध्ये, गोंडा पदर पण आहे त्याच्यामध्ये.
हा,
तसेच पूर्ण स्वारोवस्की पॅटर्न आहे.
ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस दिलेला आहे ना,
ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे त्याच्यामध्ये. हा ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे बघा, हा ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे त्याच्यामध्ये.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आणि
हो, तसंच बनारसी सिल्क मध्ये पण आपल्याकडे नवरीचा बस्ता वगैरे काही असले तर ते बघा पॅटर्न भरपूर, म्हणजे त्याच्यामध्ये पॅटर्न आलेले आहेत. हे बघा, सेल्फ मध्ये बनारसी सिल्क मध्ये पूर्ण भरपदर मध्ये जरी वर्क मध्ये डिझाईन, गोंडा पदर वगैरे लेटेस्ट काट आहे बघा त्याच्यामध्ये, आणि छोटा बुट्ट्यामध्ये आलेले सग पूर्ण स्वारोवस्की पॅटर्न आहे.
ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे, छोटी नाजूक बुट्टी आहे त्याच्यामध्ये आणि पदर पूर्ण भरलेला आहे.
हा,
हे बघा,
याच्यात कलर शेड पण मिळतील तुम्हाला. जे पॅटर्न आवडले स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. तसेच कॉन्ट्रास्ट मध्ये पण भेटेल तुम्हाला बना बनारसी सिल्क मध्ये पूर्ण भरपदर मध्ये. पूर्ण
वेलिंगची डिझाईन आहे, पूर्ण वेली दिलेली आहे
हा वेलिंगची डिझाईन आहे, लेटेस्ट मध्ये आता आलेले. ऑल ओव्हर बुट्टा वगैरे पण भेटतील त्याच्यामध्ये, भरपूर डिझाईन वगैरे पण भेटतील तुम्हाला त्याच्यामध्ये, कलर शेड वगैरे भेटतील.
डिझाईन. ओके,
पूर्ण स्वारोवस्की पॅटर्न मध्ये
हा शालू नेसल्यानंतर खूप छान दिसतो वेलबुट्टीचा आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये दिलं.
आणि सॉफ्ट आहे पूर्ण, असं हेवी हेवी नाहीये म्हणजे असं.
पदर ग्रीन कलरचा आणि पिंक कलरची पूर्ण शालू आहे. हे पहा,
आणि हा ब्लाऊज पण छान आलेला आहे त्याच्यामध्ये, ब्रॉकेटचा ब्लाऊज आलेला आहे.
आपण पूर्ण भरलेला आहे वेलींनी.
हा, पूर्ण वेलीने.
पहा, खूप सुंदर एकदम कॉन्ट्रास्ट कलर खूप छान दिसणार आहे. आता लग्न बस्त्यासाठी खास साड्या इथे मिळून जातील तुम्हाला.
भरपूर व्हरायटीज आहेत. तसं साऊथ पॅटर्न मध्ये पण आलेला आहे पॅटर्न.
आहे. ओके,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भरपूर बघायला मिळेल. एक मिनिट, हे बघा,
हे बघा,
हे बघा, रिसेप्शन साठी वगैरे, नवरी बस्तासाठी पण.
रिसेप्शन साठी वगैरे हा छान आहे, छान ऑप्शन आहे हा.
कारण आता जास्त ट्रेंडिंग मध्ये जास्त करून साऊथ पॅटर्न वगैरे घालतात ना लेडीज मुली.
साऊथ पॅटर्न बरोबर. हे पहा, हेवी नाहीये हो.
आणि वेटलेस मध्ये जास्त हेवी पण नाहीये. पूर्ण भर पदर मध्ये Swarovski pattern आहे, गोंडा पदर पण आहे त्याला.
Soft material,
ब्रॉकेट मध्ये ब्लाउज पीस येईल त्याच्यामध्ये. हे हे बघा, हे blouse piece येईल त्याच्यामध्ये लाइनिंग मध्ये.
blouse piece, लाइनिंगचं ब्लाउज पीस
पूर्ण सिरोस्की पॅटर्न मध्ये ब्लाउज पीस येईल त्याच्यामध्ये.
पहा,
हम्म. पूर्ण डिझाईन पण बघा. लेटेस्ट मध्ये कलर शेड पण छान आहेत त्याच्यामध्ये.
खूप छान आहे आणि सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आहे साऊथ पॅटर्न.
हा, साऊथ पॅटर्न मध्ये ते. तसेच बघा बनारसी सिल्क मध्ये पार्टीवेअर लुक मध्ये पण मिळून जाईल तुम्हाला पॅटर्न. पार्टीवेअर लुक मध्ये पूर्ण सॉफ्ट सिल्क मध्ये बनारसी सिल्क मध्ये कपडा येईल ह्याचा. पूर्ण ब्रासो डिझाईन मध्ये आहे बघा.
लाईट वेट साड्या आहेत आणि सर्व एकदम हेवी नाहीये, लाईट वेट साड्या तुम्हाला मिळणार आहेत इथे.
हा, लाईट वेट साडी,
हे पहा, हे पण एक छान कलर ऑप्शन आहे.
पूर्ण मोराचे डिझाईन दिलेली आहे बघा त्याला.
पदराला पूर्ण मोर आहेत आणि नाजूक अशी बॉर्डर आहे ह्याची बघा,
हा, याच्यावरती ऑल ओव्हर पूर्ण प्रिंट आहे, म्हणजे ब्रासो डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
प्रिंट आहे
छोटीशी नाजूक काठ आहे बघा त्याच्यामध्ये आणि पूर्ण सिरोस्की पॅटर्न मध्ये पार्टीवेअर पॅटर्न मध्ये हे पॅटर्न.
स्वारोवस्की. याला सुद्धा ब्रॉकेटचा ब्लाउज पीस दिलेला आहे.
हा, तुम्हाला जे पण पॅटर्न आवडलं तर स्क्रीन स्क्रीनवरती जे नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. ऍड्रेस.